नमस्कार, पुन्हा एकदा Sarala family vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप अशी मस्त हरभऱ्याची भाजी बनवणार आहे. तर video शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. दोन मध्यम आकाराचे वाट्या हरभरे संध्याकाळी पाण्यात भिजत घातले आणि सकाळी स्वच्छ पाण्यातून धुवून उपसून घेतले आहे. आणि हे बघा, चांगले स्वच्छ धुवून घेत आहे. आणि कुकरमध्ये त्यांना एक तांब्या आणि थोडंसं जास्त पाणी टाकलं. त्यामध्ये कुकरमध्ये हळद, थोडंसं तेल आणि मीठ चवीनुसार टाकून 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. म्हणजे त्यामुळे आपले हरभरे चांगले मऊ सूत शिजन. आणि शेंगदाणे भाजून घेतले, लसूण आलं मिक्सरमधून पेस्ट करून घेतली बिना पाणी टाकता. आणि 2 कांदे, टोमॅटो आणि कोथिंबीर मस्तपैकी बारीक चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये तेल घेतलं, मोहरी टाकली, जिरे पण टाका, माझ्याकडे जिरे नव्हते म्हणून नाही टाकले. आणि एकदम बारीक चिरलेले कांदे टाकले आणि चांगले परतून घेतले आहे की त्यामुळे कांद्याचा जो कच्चापणा आहे ना तो निघून जातो. आणि मग 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले, ते पण टाकले आहे आणि त्याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि ह्या पद्धतीने आपले टोमॅटो चांगले परतलेले आहे. आता त्यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास पाणी मी टाकलेलं आहे आणि थोडीशी छोटी वाटी त्याच्यावर झाकण ठेवायची आणि 1-2 सेकंड त्याला चांगलं वाफून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपले कुकरमध्ये खूप असे मस्त हरभरे शिजून निघले. आणि कुकरमध्ये शिट्टी घेतल्याच्या नंतर काय होतं, हरभरे एकदम असे मऊ खायला लागतात. आणि त्यातलं पाणी बाजूला काढलं आणि हरभरे बाजूला ठेवले आहे. आता हे बघा, आपले मस्तपैकी ना कांदा चांगला परतलाय, त्याला थोडंसं चमच्याने स्मॅश करून घेतलं. आणि त्यामध्ये जे उकडलेले हरभरे आहे ते टाकले आणि पुन्हा चांगले परतून घेत आहे. चवीनुसार मीठ टाकलं. मिठामुळे काय होतं, हरभरे जास्त चवदार लागतात. 2-3 ठिकाणी मीठ आपल्याला वापरायचं आहे, पण थोडे थोडे प्रमाणात वापरायचं आहे, जास्त वापरायचं नाही. आणि लाल मिरची पावडर टाकली, हळद टाकली आणि लाल मिरची पावडर तुम्हाला हवी तशी टाका. आणि सुहाना मसाला टाकलेला आहे ह्यावेळेस मी, आणि चांगलं परतून घेते. आणि परतल्याच्या नंतर जे वाटाण्याचं पाणी आहे ना ते टाकलं आहे. तर इथं मी शेंगदाणे टाकायला विसरले, तर मी काय केलं आहे, पुन्हा कुकरमध्ये तेल टाकलं आणि त्यामध्ये शेंगदाणे टाकले. कारण शेंगदाणे तसे वरून टाकले असते, पण त्यामध्ये अद्रक असल्यामुळे ते थोडंसं कडसर लागन म्हणून थोडंसं तेलामध्ये परतून घेते.
आणि video च्या नादामध्ये शेंगदाणे टाकायचंच विसरून गेले मी. तर काही नाही, ह्या पद्धतीने आपलं आहे कुकर तर त्यामध्येच टाकून दिलं. तुम्ही जेव्हा आपण हरभरे टाकतो ना तेव्हाच हे शेंगदाण्याचं कूट टाकून द्या. आणि आता हे बघा सगळं जे आहे ना आपलं मिश्रण पुन्हा त्या कुकरमध्ये टाकलं आणि बघा आता किती मस्त घट्टसर अशी भाजी दिसायला लागली आणि खूप असा मस्त वास भाजीचा येत आहे आणि बघूनच तोंडाला पाणी पण सुटत आहे. आणि हरभरे आपले शिजलेले असल्यामुळे आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाहीये. तर वरून मी जे आहे ना कढई ती धुवून टाकली, म्हणजे जे हरभरे शिजलेलं, आणि त्याच्यानंतर 1.5 ग्लास पाणी वरून टाकलं आणि मस्तपैकी छान कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता मस्त थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आणि मिठाचा वापर थोडा जपून करायचा. आणि आता आपल्या भाजीला आली आहे उकळी आणि खूप अशी सुंदर भाजी दिसते आणि खायला सुद्धा तेवढी चवदार भाजी झालेली आहे. तर नक्की तुम्ही अशी भाजी करून बघा, खूप मस्त होणार. आणि आता ताटामध्ये मी सर्व केली आहे आणि खूप असं मस्त मी थाळी तयार केलेली आहे. बघा लोणचं, कांदा, टोमॅटो, थोडंसं नाही का वाटाण्याची भेळ घेतली, चपाती घेतली, लिंबू घेतला. आणि तुम्हाला आजची ही recipe कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि ही जी भाजी आहे किती खाऊ किती नको अशी होते, नक्की करून बघा. video ला लाईक करा, शेअर करा, चॅनलला अजून सबस्क्राईब करा नसेल तर सबस्क्राईब करा. video पाहिल्याबद्दल.